आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सरकार निवृत्तीवेतनधारकांना लवकरात लवकर निवृत्तीवेतन मिळावं या अनुषंगाने विविध प्रकारची आर्थिक तरतूद करत असतानाही निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यामध्ये निवृत्तीवेतन जमा होण्याला विलंब होत असतो. सध्याची जी प्रचलित कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीनुसार निवृत्तीवेतन देयके तयार करून ती मान्यतेसाठी कोषागार कार्यालयामध्ये सादर करणं व सदरची देयके पारित झाल्यानंतर निवृत्तीवेतन धारकांना प्रत्यक्ष निवृत्तीवेतन प्रदान करणं यामध्ये विविध टप्पे आहे. त्यामुळे निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतन मिळण्याला बराचसा विलंब होतो. सदर विलंब टाळण्यासाठी शासनानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो महत्त्वाचा निर्णय काय आहे ते आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय काय आहे तो जाणून घेऊया. जिल्हा परिषदामधून सेवानिवृत्त झालेल्या निवृत्तीवेतन धारकांचे अर्थात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वगळून निवृत्तीवेतन विनाविलंब व देय दिनांकास होण्याकरिता आतापर्यंत मनुष्यबळाद्वारे तयार करण्यात येणारे निवृत्तीवेतन देयके आता मे महा I T limited यांच्याकडून विकसित नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून निर्माण करूनच तयार करण्यात येतील. यातले महत्त्वाचे मुद्दे आता आपण जाणून घेऊया. नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन धारकांची संपूर्ण माहिती भरण्याचं काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी खालीलप्रमाणे ही निश्चित करण्यात आली आहे. नवीन निवृत्तीवेतन प्रणालीची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी प्रथम जिल्हा परिषदेच्या सर्व निवृत्तीवेतन धारकांची अचूक व परिपूर्ण माहिती प्रणालीमध्ये भरणे व त्या आधारे प्रणालीमधून निवृत्तीवेतन देयके तयार करणे ही उद्दिष्टे विचारात घेऊन मे महा I T limited यांच्याकडून निवृत्तीवेतन प्रणाली तयार करण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतन प्रणालीमध्ये जिल्हा परिषदांतर्गत पंचायत समिती स्तरावरील निवृत्तीवेतन धारकांची आवश्यक ती बिनचूक माहिती भरण्याची व भरलेली माहिती बरोबर आहे खात्री करण्याची पूर्ण जबाबदारी संबंधित गटविकास अधिकारी यांची राहील. जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील निवृत्तीवेतन धारकांची बिनचूक माहिती या नवीन निवृत्तीवेतन प्रणालीवर अंतर्भूत करणे व भरलेली माहिती बरोबर आहे याची खात्री करणे याची जबाबदारी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद यांची राहील. यानंतर आहे नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून नियमित निवृत्तीवेतन देयके, निवृत्तीवेतन प्रकरणे तयार करणे याबाबतचे अधिकार व कार्यपद्धती.
प्रचलित कार्यपद्धतीमध्ये जिल्हा परिषद निवृत्तीवेतन धारकांचं निवृत्तीवेतन देयकासाठी म को नि चौवेचाळीसमध्ये सहाय्यक अनुदानाची देयके ही मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्यामार्फत कोषागारात सादर करण्यात येतात. कोषागाराने पारित केलेल्या रकमांच्या आधारे जिल्हा परिषदेच्या वित्त विभागामार्फत उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग यांनी सादर केलेल्या मागणीच्या आधारे वित्त प्रेषणाद्वारे पंचायत समित्यांना अनुदान अदा केले जाते व तदनंतर पंचायत समितीमार्फत निवृत्तीवेतन धारकांच्या वैयक्तिक खात्यामध्ये निवृत्तीवेतन जमा केले जाते. नवीन निवृत्तीवेतन प्रणालीच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी व निवृत्तीवेतन विहित वेळेत अदा करण्यासाठी यापुढे ही नवीन निवृत्तीवेतन प्रणालीतून तयार होणाऱ्या निवृत्तीवेतन देयकासाठी मुख्य लेखा व वित्त अधिकारी जिल्हा परिषद हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे नियंत्रक अधिकारी राहतील. नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून नियमित निवृत्तीवेतन देयके तयार करण्याबाबत कार्यपद्धती सोबतच्या परिशिष्ट एक मध्ये देण्यात आलेली आहे. नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून जिल्हा परिषद स्तरावर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन प्रस्ताव प्रणालीमधून तयार करण्याबाबत कार्यपद्धती सोबतच्या परिशिष्ट दोन मध्ये देण्यात आलेली आहे. नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून जिल्हा परिषदेअंतर्गत पंचायत समिती स्तरावरून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन प्रस्ताव प्रणालीमधून तयार करण्याबाबत कार्यपद्धती सोबतच्या परिशिष्ट तीन मध्ये देण्यात आलेली आहे. सदर सूचनांचे व सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी यांनी तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. यानंतर आहे अनुदान वितरण व संवितरण याबाबतची कार्यपद्धती आणि निवृत्तीवेतन देयकातील वजाती याबाबतची कार्यपद्धती. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे तो बँकेमार्फत निवृत्तीवेतन प्रदान करण्याची कार्यपद्धती. मासिक निवृत्तीवेतन विषयक खर्चाच्या बाबी जिल्हा लेखामध्ये समाविष्ट करण्याची कार्यपद्धती. अशा विविध प्रकारच्या कार्यपद्धती या प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सेवानिवृत्त धारकांचे निवृत्तीवेतन हे जमा होण्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाचा हा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.